नमस्कार मित्रांनो, आज नाही का आपल्या घराचं छत चालू आहे बरं का, ठोकायला जवळजवळ होत चालू आहे, आता बांधी चालू आहे वरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडणारा व्हिडिओ होणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, इकडं छत ठोकून झालेलं आहे बराच आणि वरी बांधी चालू आहे. आता ही सांता जी राहिला का तुम्हाला इथं दिसतोय, तर ह्याला खालून अजून लावायचं राहिले त्यांचं, आता नंतर बघूया काय लावतात काय नाही ती. तर सध्या तर बघू शकता हे असं बांधून घेतलं आहे, असे गोल लावून खालून बघू शकता अशा विटा लावलेल्या असतात. हे प्रत्येकाने इथं दुर्ग बांधलेलं आहे बघा इथं असं हे तारानं बांधलेलं दिसतंय तुम्हाला. आणि असे वरे काटे पण बांधल्यात जेणेकरून इकडे इकडं सरकुनी. तर बघू शकता असं आपलं बारा बाय चौदा म्हणजे बारा बाय चौदाचे रूम आहेत ह्या टोटल. तर तिकडं पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता इकडं हे आपली वरी जाण्यासाठी हे आपल्या पायऱ्या, आणि इथं पण समोर बघू शकता वरी जायला तिकडं पण ठोकले आणि इकडं वरी पण मस्तपैकी. आणि हे पाठीमागं बघण्यासाठी बघू शकता इकडं आपल्याला इकडून बाथरूम करायचे पाठीमागं आपली झाडं आणि इथं जनावरांनी पण पेस्ट सोडला थोडासा. तर इकडं बघू शकता आता ही दुसरी रूम, ह्या पद्धतीची आपली दुसरी रूम इकडं समोर बघू शकता आपल्या रोड आहे. आताच तिथं इको पण टाकलं आपण, इकडून खिडकी इकडून खिडकी, जेणेकरून आतमध्ये हवा खेळती राहील. आणि तिकडल्याला पण इकडून पाठीमागून एक खिडकी आणि समोरून पण एक खिडकी बघू शकता. म्हणजे त्या दोन रूमला चार खिडक्या, चार दरवाजे, इथं एक ही दरवाजा एक तिकडे एक आणि तिकडे समोर एक दरवाजा. हे बघू शकता वरी मस्तपैकी जाण्यासाठी. आता ह्याला आज वरी बांधी चालू आहे, तुम्हाला बांधी पण दाखवतो चला. तर मित्रांनो मी म्हणलं होतं बांधी वरी झाली असेल होईल तिली, परंतु ते पोटभीमाचे ते जे असतं का जाळ्या, जसं की आपण प्लेअरला करतो तसे जाळ्या करायला चालू आहेत, तर उद्याच्याला बांधतील. तर सध्या तर बघू शकता इकडं असं हे गज जे राहिलेत का वाकणातले ते सरळ करायला चालू होतं, जेणेकरून आपल्याला काहीतरी म्हणजे पोटभीम असेल काय असेल ते कामाला येते, त्यासाठी सरळ करायला चालू होतं इकडं.
सरळ हवा दे एक.
आणि मित्रांनो उद्याच्याला बांधी होणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. उद्या मी व्हिडिओ टाकतो संपूर्ण कसं बांधी केली काय केली ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे मित्रांनो, आज इत इथपर्यंतच काम चालू आहे, तर आज काही बांधी होणार नाही असं म्हणले.
कट केलेत नाही, राईट केले दिसत नाही.
ह्यांचं माप चालू आहे इकडं बघू शकता, कारण कसं आहे की. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा.